व्हिडिओ काढते मी व्हिडिओ. चांगली आली. लगेच पदर बिदर. ए फोन आला रे, कोणाचा आहे काय माहिती. मी ताईचा व्हिडिओ काढत होते, पदर पडला खाली. झाली का पोळी? मम्मी ए ताई हाय. हॅलो.
हॅलो.
काय रे?
वक्कर हल्ला आता गावावर जायचं. ट्रीटमेंट चालू आहे, त्या डॉक्टरवर जायचं. मयुरीची तिला मूत खडा व्हायला ना.
हारू, ए हारू, तू केव्हा पिल्ले देणार आहे ग बाबी? ए पिला, झालं का तुझं जेवण झालं? काय खाती तू? हे बकानाचा पाला खाती? ओहो छान आहे. तुला खूप चव लागते का त्याची? तुला काय आवडतं ग खायला? अ सांग ना. बकरी काय बोलत नाही गाड्या. आणि ही माझी मम्मी पोळ्या करते बाहेर. Hello mummy. माझ्या मम्मीला मम्मी म्हटलेलं अजिबात आवडत नाही. आई करून घ्या पोळ्या, घ्या पदर घ्या. ही पोळी आहे, ही भाजलेली. तुम्हाला पोळी बघा कशी टम्म फुगती दाखवते. आणि हा आमचा तवा, एवढा तवा भर पोळ्या करावा लागते. हे माझी पप्पा.
कारण त्यांना गोणी बिटी काय.
आदू थांब ना, आपण ह्या पिशव्या बघू काय ह्या पिशव्यामध्ये. हे तेल 100 रुपयात, ही साखर, ही रवा आणि ही डाळ फुटली आहे गोणी. तर ही अशा चार वस्तू. तेल चांगलं असतं का ग? आदू हाय. इथे ना हे गिलके, दोडके, कारले, हे वेलांना बघू काय काय आहे. अरे बापरे, कपाशीचं झाड थोडं मोठं. हे ते कारलं आलेलं आहे, पण एका कारल्यात काही होणार नाही. जर 2-3 असले तर तोडू, नाहीतर नो. आणि हे गिलक्यांचं झाड आहे का दोडक्यांचं आहे? गिलक्याचंच आहे, गिलक्याचंच आहे, गिलक्याचंच. पण अजून त्याला गिलकेच आले नाहीये. हे बघा आमचं शेत, ही कपाशी, मक्का. चला आता आपण निघालोय घरी. भेंड्या, गिलके नाही, गिलके नाही, काय म्हणतात त्याला, भाजी, आंबाड्याची भाजी. मला आंबाड्याच्या भाजीचं झाड दाखवते. हे बघ, हे सगळं आपण तोडलेलं आहे. आज आपण नाशिकला जाणार आहे, तर त्याच्यासाठी हा भाजीपाला तोडलेला आहे. बघ, हे आंबाड्याचं भाजीचं झाड. हे बघा, हे आंबाड्याच्या भाजीचं झाड. एक झाडांचा पाला तोडायचा राहिला आहे. आणि हे तिळीचं झाड आहे, पण तीळ पण झालेली आहे बघा. ते पाऊस होता ना, त्यांना जरा थोडी खराब झाली असं वाटतंय मला. हे बघा ही तीळ.
ही आता क्लिअर झाली, अशी खायची. आणि हे बघा, हे एक झाड राहिलं आणि याचं आहे ना शेंडा नाही, फक्त असे पानं पानं तोडतं. नवरात्रात ह्या भाजीला खूप महत्त्व असतं, कारण देवीला हीच भाजी चालते, ह्याच भाजीने देवी उपवास सोडते. तर आमच्याकडे ना नवरात्राचे जे उपवास पकडतो ना आपण, ते याच भाजीनं सोडतात. शहरामध्ये काही नाही, पण गावाकडे ह्याच भाजीने सोडतात. मी पण मागच्या वर्षी आले होते ना, तर मग मी ही भाजी घेऊन गेले होते आणि मी पण हिनेच उपवास सोडले होते. हे बघा, ह्या सगळ्या भाज्या तोडल्या मी इथली. हे तोडलं, काय म्हणतात त्याला, भेंड्या. तर भुईमुगाच्या शेंगा घ्यायच्या आपल्याला, पिशवीत भरायच्या. हे बैल आणि ही मी. हे आहे आळूचे पानं, हे पण घेऊन जायचे आहे. याला आता कटिंग करू. हा विळा, याला असे कापायचे. ते मोबाईल धरायला कोणी नाही म्हणून मीच कापणार, मीच घेणार. तर मोबाईल बंद करते.